नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. कारण आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी मात्र राकेश, वल्लरी आणि लावण्या या तिघांची मात्र चांगली वाट लावलेली असते. राकेश आता इतका टेन्शनमध्ये येतो कारण आता लावण्याला हाताशी धरून आपण या अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु आता आपले सगळे काही प्लॅन फसत आहे. त्यामुळे आता किती काही झाले तरी शेवटी आता ह्या अर्णव आणि ईश्वरीला शेवटी आता वेगळं करण्यासाठी माझा हुकमाचा इक्का आहे तर तो वापरावा लागेलच. आता मित्रांनो, आता ह्या राकेश नक्की हुकमाचा इक्का काय आहे हे आता वापरायचं ठरवतो. म्हणजे आता त्याचा हुकमी इक्का असं असतो की आता काही झाले तरी शेवटी अंजलीच आहे तर अंजलीलाच आपण आपला हातचा मोहरा बनवू शकतो. म्हणजे अर्णव आणि आता ईश्वरी हे दोघंही आता वेगळे होतील, कारण आता मात्र ह्या दोघं एकत्र आलेले आहेत आणि ते दोघं मात्र आता आपल्याला अगदी बोटावर नाचवतात, आपल्याला ते आता घाबरत नाही. त्यामुळे आता मात्र अंजलीला काहीतरी जीवे मारण्याची धमकी आपण त्यांना द्यायला हवी, तरच मात्र हे दोघं वेगळे होऊ शकतात. ईश्वरीसुद्धा ह्या अर्णवच्या खूपच जवळ जात आहे आणि आता जर माझी मिस इंदोर माझी जर राहिली नाही तर मात्र इतके सगळे प्रयत्न करून शेवटी काय उपयोग, कारण अंजलीच्या नजरेत मात्र आपण जर अगदी दोषी ठरलो तर मात्र या घरातून सुद्धा आपल्याला कायमचं हाकललं जाईल आणि शेवटी ईश्वरीसुद्धा आपली होणार नाही. मग आता आपण काय करायचं, एकतर आपण जेलमध्ये जाऊ शकतो आणि हा अर्णव आपला प्रत्येक प्लॅन अगदी म्हणजे झिडकारून लागतो. आता मात्र आपल्याला काहीतरी असा प्लॅन आखावा लागेल जेणेकरून आता अर्णवसुद्धा उद्ध्वस्त होईल आणि ईश्वरीसुद्धा. असा काहीतरी बॉम्बस्फोट आपल्याला करावा लागेल. आता ही लावण्या अगदी तिची मदत घेऊन अनेक प्लॅन तर माझे फसले, परंतु आता काहीतरी असं कारण असेल की आता ते कारण आपल्याला शोधून काढावे लागेल. तेव्हा आता त्याच वेळेस तेथे वल्लरी येते. वल्लरी आता राकेशला म्हणते की हे बघा राकेशजी, अहो जावई बाप्पू, तुम्ही जे काही प्लॅन करतात ते प्रत्येक प्लॅन आता फसत आहे आणि ती ईश्वरी कायमची या घरची मालकीण होऊन बसेल. किती काही झाले तरी त्या ईश्वरीला मला आता या घरची मालकीण होऊन द्यायचं नाही. आता अर्णव तिच्या म्हणजे अगदी खूप जवळ जात आहे आणि ते दोघं जर एकत्र आले तर अर्णव मात्र आता ते ईश्वरीला या घराचे सगळे अधिकार देईल आणि सगळे काही हक्क ते ईश्वरीच्या ताब्यात येतील. अगदी मामूलीसी ही मुलगी आता म्हणजे या घराची सून होऊन बसली. म्हणजे बिन बळजबरीच्या ह्या सुनबाई आहेत ना, तर मात्र त्या आता हे जे कुटुंब आहे तर ते ताब्यात घेऊ शकतात. इतके दिवसांचं माझं जे स्वप्न आहे तर ते स्वप्न धुळीस मिळेल. आणि आता जे स्वप्न मी पाहिलं होतं, मी अर्णवच्या आईवडिलांनासुद्धा शेवटी एकत्र राहून दिली नाही, तर आता ही ईश्वरी कोणत्या म्हणजे लायकीची आहे, तिला तर आता एका चुटकीत मी कसं अर्णवपासून दूर करते. कारण आता जी सुप्रिया होती तर त्या सुप्रियाने मात्र मला अगदी हाताशी खेळण्याचा जो काही प्रयत्न करून मला अपमानित केलं होतं, सगळ्यांच्या समोर माझ्यावर चोरीचा आरोप करून माझी जी काही बदनामी लोकांसमोर केली होती, तिचा संसार तर मी उद्ध्वस्त केला, परंतु आता ह्या अर्णवचा सुखी संसार मी नाही होऊन देणार. कारण या घरावर फक्त हक्क असेल तर तो माझ्या आकाशचा. आकाशच्या प्रॉपर्टीसाठी मी काही करायला तयार आहे. या घराची मालकीण फक्त मीच होणार आहे आणि इतक्या दिवसाचं माझं स्वप्न मी शेवटी पूर्ण करणार. तेव्हा राकेश म्हणतो की हो मामी, तुम्ही एकदम योग्य विचार करतात. ईश्वरी या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीच, त्यामुळे आता मात्र आपल्याला आणखीन काहीतरी प्लॅन करावा लागेल. आता मात्र वल्लरी सुप्रियाबद्दल आता जे काही सत्य राकेशला सांगते. आता राकेश म्हणतो की बरं ठीक आहे, आता ह्या गोष्टीचा आपण फायदा कसा करून घ्यायचा, कारण आता अर्णवच्या समोर मात्र ईश्वरीची आई दोषी आहे आणि आता ईश्वरीच्या आईमुळे अर्णवच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, हे सत्य मात्र आपण अर्णवसमोर आणायचं. कारण जे काही खोटं त्यावेळेस आपण रचले होते, आता मामी सगळं काही राकेशला सांगते, राकेशच्या सर्व लक्षात येते. आता मात्र किती काही झाले तरी सुप्रियाला सुद्धा आता सगळ्यांच्या समोर बदनाम करायचे आणि शेवटी अर्णव हा ईश्वरीचा रागराग करेल. आता सुप्रिया ही ह्या ईश्वरीची आई आहे हे कळल्यानंतर मात्र आणि आपल्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त करणारी आता ही सुप्रियाच कारणीभूत ठरलेली आहे हे मात्र जेव्हा अर्णवला समजेल तेव्हा मात्र आता अर्णव हा अगदी ईश्वरीला झिडकारून देईल आणि तरच मात्र आता या घरात आपण लावण्याला आणू शकतो. आणि राकेश आता मनात म्हणत असतो की हो, आता मात्र हा पॉईंट तर आपल्यासाठी सक्सेस होईलच. आता किती काही झाले तरी शेवटी ईश्वरीला अगदी अर्णवपासून दूर करण्यासाठी हा प्लॅन एकतर खूप महत्त्वाचा आहे, परंतु त्या अगोदर मात्र आता तो वल्लरीला सांगत नाही की अंजलीला ज्या काही त्या गोळ्या देत आहे तर त्या गोळ्याचा डोस मात्र आता आपल्याला वाढवावा लागेल आणि अंजलीला कुठेतरी बाहेरगावी घेऊन आता तिचा ॲक्सिडेंट करायचा आणि तिचा ॲक्सिडेंट करून आता अर्णवला धमकवायचं, ईश्वरीपासून जर लांब तू राहिला नाही तर मात्र मी त्याच्या अंजली बहिणीला त्रास देईन, तिला अगदी तिच्या बाळाला आणि तिला या जगातून कायमचं संपवेल. आणि त्यासाठी तो आता प्रयत्न करायला घेतो. आता मात्र तो अंजलीला म्हणतो की अंजली हे बघ, आपल्याला लवकरच आता देवीच्या दर्शनाला जायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे सुद्धा आपल्या सोबतच असले पाहिजे.
आता लगेच अंजली म्हणते की अहो नक्की असं काय म्हणजे देवाच्या दर्शनाला जायचं आहे तर म्हणजे अचानक कसं तुमच्या मनामध्ये आले? तर आता राकेश मुद्दा म्हणतो की अगं बरेच दिवस झाले आपण देवदर्शनाला नाही गेलो आणि हे बघ आता बाळ आता येईपर्यंत म्हणजे तुझे दिवससुद्धा आता अंजली वाढत आहे, त्यामुळे तुला आता देवाला जाणं हे शक्य नाही. त्यामुळे हे बघ मी एक काम करतो, आपण जोडीने आता दर्शनाला जाऊयात, बरेच दिवस झाले देवीच्या दर्शनाला नाही गेलो. तेव्हा आता अंजली म्हणते की बरं ठीक आहे, तुम्ही तर अगदी माझ्या मनातील बोललात. तर राकेश म्हणतो की हे बघ अगं अंजली, तू एक काम कर, कारण मला एक अर्जंट फोन आलेला आहे आणि मी तर तुझ्यासोबत आता देवीच्या दर्शनाला येणार होतो, परंतु मला काम इतकं अर्जंट आहे, त्यामुळे तू एक काम कर, देवीचा नवस फेडण्यासाठी आता शेवटी तूच जा, कारण तुझ्यासाठी मी नवस केला होता आणि तो नवस मात्र तुलाच फेडावा लागेल. आता बिचारी अंजलीला असं वाटतं की खरंच राकेश आपली किती काळजी घेतात आणि राजेशसारखा नवरा आपल्याला मिळाला हेच आपलं भाग्य आहे, म्हणून बिचारी शेवटी तयार होते. आणि आता हा नराधम तोपर्यंत अंजलीच्या गाडीचे ब्रेक फेल करतो, जेणेकरून आता अंजलीच्या गाडीचे ब्रेक फेल केल्यानंतर अंजलीचा मात्र एक खूप मोठा ॲक्सिडेंट होईल. आणि आता तिला वाचवायला गेलेल्या अर्णव, आता अर्णवच्या मागेसुद्धा आपण काही गुंड पाठवायचे आणि ते गुंड मात्र अर्णवला मारतील आणि अर्णव आणि अंजली आपल्या आयुष्यातून कायमचे आता संपतील. आणि जेणेकरून आता ही ईश्वरी आहे तर ती आपली करण्यासाठी मात्र हा प्लॅन आपला एक खूप महत्त्वाचा आहे. आता आपण अंजली बाहेर गेल्या गेल्या अर्णवला फोन करायचा, अर्णव लगेच आता अंजलीला वाचवण्यासाठी तिच्या मागे धावत जाईल, जेणेकरून अर्णव आणि अंजली कायमचे उद्ध्वस्त होतील. असा मात्र याचा ह्या प्लॅनचा एक भाग असतो. शेवटी मात्र आता तो लगेच अंजलीला म्हणतो की हे बघ अंजली, आता काही झालं तरी तुला नवस फेडण्यासाठी जावंच लागेल. अंजली म्हणते की बरं ठीक आहे, पुढच्या वेळेस मात्र तुम्ही माझ्यासोबत यायला हवं, आत्ता मी जाते देवीचा नवस फेडते, आपल्या बाळालासुद्धा देवीचा आशीर्वाद मिळायला हवा. तर आता राकेश तिच्याबरोबर अगदी गोड बोलण्याचं प्रेमाचं नाटक करतो आणि तिला जवळ घेत म्हणतो की बरं ठीक आहे माझी राणी सरकार. आणि खरंच अंजली आता तयार होते. अंजली आता देवीचं जे काही पूजेचं ताट वगैरे आहे तर ते ताट वगैरे घेऊन जायला निघते आणि तेवढ्यात ईश्वरी बाहेर येते. ईश्वरी म्हणते की अंजली ताई अहो तुम्ही कुठे निघालात इतक्या सकाळी सकाळी? तेव्हा आता अंजली खूप खुश होऊन म्हणते की अगं ईश्वरी, देवीचा नवस मला फेडायचा आहे, कारण मागे व्रत मी केलं होतं आणि माझ्यासाठी मात्र राजेशने व्रत केलं आणि आता ते व्रत मात्र आम्हाला जोडीने अगदी देवीचं पूर्ण करायला जायचं होतं, परंतु राजेशला मात्र एक अचानक काम आले, त्यांना कोर्टामध्ये जायचं आहे, त्यामुळे आता मला एकटीला जावं लागणार. काही झालं तरी शेवटी हे व्रत फेडावं तर लागेलच. तर आता ईश्वरीला संशय येतो. ईश्वरी म्हणते की नक्की हा नराधमाचा काहीतरी प्लॅन आहे तर, कारण अंजली ताईंना एकटीला पाठवून आणि व्रत कसलं कसलं व्रत अंजली ताईसाठी तो करतो, त्याने हे सर्व अंजली ताईंना खोटं सांगितलं असेल, नक्की त्याचा यामागे काहीतरी डाव असेल. ईश्वरी मात्र ओळखते. आता ईश्वरी मात्र हे सर्व ओळखून आता ती बरोबर अंजलीच्या पाठलाग करण्याचं ठरवते. अंजलीच्या मागेच ती आता ईश्वरी जाणार असते, पण त्याचनंतर आता अंजली जेव्हा जाते, आता अंजली गेल्यानंतर आता अंजलीची गाडी ही घाटातून जात असते आणि त्याचवेळेस आता ईश्वरी घाईने अंजलीचा पाठलाग करत तिच्या मागे येते आणि आता अंजलीला आपल्या गाडीत बसून शेवटी ती मात्र अंजलीला आता देवळामध्ये घेऊन जाते. राकेशचा प्लॅन तर येथेच फसतो. राकेशने मात्र आता इकडे अर्णवला फोन केलेला असतो. आता तू तुझ्या बहिणीला कसं वाचवू शकतो, वाचव, कारण आता तुझ्या बहिणीला माझ्यापासून कोणीही वाचू शकत नाही. तेव्हा अर्णवला इतका राग येतो. अर्णव रागाने आता राकेशला म्हणतो की हे बघ, माझ्या अंजली ताईला जर काही झाले तर मी तुला नाही सोडणार. तेव्हा आता राकेश घाईने लगेच म्हणतो की तुझ्या बहिणीला जर वाचवायचं असेल तर तू जाऊ शकतो. म्हणून मात्र आता राकेश खूप मोठ्याने हसायला सुरुवात करतो. अर्णवला खूपच राग येतो. अर्णव लगेच घाईने आता तिकडे जायला निघतो, परंतु त्याच वेळेस अर्णवच्या मोबाईलवर ईश्वरीचा कॉल येतो. आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अंजलीताई माझ्यासोबत सुखरूप आहेत, तुम्ही आता फक्त तुमची काळजी घ्या, अंजलीताईंना बघायला येऊ नका, कारण मी त्यांना घेऊन घरी सुखरूप येते. तेव्हा मात्र आता लगेच अर्णव म्हणतो की thank you ईश्वरी, खरंच त्या राजेशने म्हणजे त्या राकेशने मला फोन केला होता आणि अंजलीताईच्या गाडीचे ब्रेक फेल करून एक खूप मोठा अपघात तो करणार होता. ईश्वरी म्हणते की हो सर, हे सर्व मी ओळखलं होतं, म्हणूनच मात्र मी अंजलीताईंच्या गाडीचा पाठलाग करत त्यांच्या मागे आले आणि त्यांना आपल्या गाडीमध्ये बसून शेवटी मी दर्शनाला घेऊन गेलेत. अंजलीताई आता सुखरूप आहेत. आता अर्णवच्या जीवात जीव येतो. आता मात्र अर्णव पुन्हा राकेशला फोन करतो आणि त्याला धमकावत म्हणतो की हे बघ, माझ्या बहिणीवर अगदी तिच्या जीवावर जर तू उठला तर मात्र मी तुझं काय करेल सांगता येत नाही. एक फक्त एका बहिणीचा नवरा आहे म्हणून तुला मी सोडतो, अनेक वेळात मी तुला संध्या दिलेल्या आहे, परंतु आता तू चांगलं वागण्याची एकही संधी अगदी स्वीकारत नाही, त्यामुळे मात्र मी तुला आता पोलिसांच्या ताब्यात देणार म्हणजे देणारच. परंतु आता अंजलीताईंचं बाळ येईपर्यंत मात्र मी शांत आहे आणि जेव्हा अंजलीताई ह्या संकटातून बाहेर निघेल त्यावेळेस मात्र मी तुला नाही सोडणार. तेव्हा आता राकेशला काही कळत नसतं. राकेश म्हणतो की अजूनपर्यंत या अंजलीच्या अपघाताची बातमी का आली नसेल आणि हा अर्णव इतका ॲटिट्यूडमध्ये का बोलतो? नक्की अजूनपर्यंत तो तिकडे गुंडापर्यंत गेला की नाही? आता राकेशचा प्लॅन ईश्वरीमुळे फसलेला असतो आणि ईश्वरीने शेवटी अंजली आणि अर्णव या दोघांचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा आता मित्रांनो, आता अंजलीही सुखरूप असते आणि अर्णवसुद्धा सुखरूप असतो. तर मित्रांनो, आता राकेशचा पुन्हा प्लॅन फसलेला असतो. तर पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.